नमस्कार फ्रेंड्स, मराठी सिरियल ॲक्टमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मुलगी झाली हो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे उमा काकू आणि सर्वजण विलास काकांची वाट पाहत असतात. इकडे उमा काकू म्हणतात, बघा ना आई, अजून आले नाहीत, फोन सुद्धा आलेला नाही अजून, कुठे राहिले असतील? त्यावर आता आजी म्हणत असतात, नको तू काळजी करूस, विलास येईलच एवढ्यातच आणि काळजी करण्यासारखं काहीच नाहीये, पांडुरंग आहे ना आपल्या सोबतीला, येईलच तो. तेवढ्यातच विलास काका तेथे येतात. आई म्हणते की तो बघ आला विलास. तर इकडे आई विलासला विचारत असतात, काय रे झाली का जमवाजमव पैशांची? त्यावर आता विलास काका म्हणत असतात, थोडे पैसे भेटलेले आहेत, अजून बघूया कुठे जमवाजमव झाली तर. तर इकडे आर्या सुद्धा आता पॉलिसीचे पैसे घेऊन आलेली असते आणि तेवढ्यात भूषण पण येतो आणि भूषण म्हणत असतो, मॅनेजरला मी 1,20,000 रुपये मागितलेले आहेत. तेवढ्यातच भूषण पण येतो. भूषण पण पैसे देतो आणि म्हणतो, माझ्या मित्रांकडून मी पण पैसे उसने आणलेले आहेत. तेवढ्यात आई म्हणत असते, झाली का ऑपरेशनची तयारी? त्यावर विलास म्हणत असतो, पैशांची जमवाजमव अजून झाली आहे पण थोडेसे कमी पडत आहेत. तेवढ्यात आई म्हणते, काळजी करू नकोस, कुठून तरी पैसे जमा होतील. तेवढ्यातच तेथे शौनक येतो. त्यावर शौनक म्हणतो, विलास काका. त्यावर विलास काका म्हणत असतात, शौनक तू एवढ्या रात्री इथे काय करतोयस? तरी ते शौनक सुद्धा पैसे घेऊन आलेला असतो आणि शौनक म्हणतो, हे घ्या पैसे काका, 2.5 लाख रुपये आहेत. त्यावर भूषण म्हणतो, अरे बापरे, आता तर खूपच पैसे जमा झाले आपल्याकडे. त्यावर आता शौनक म्हणत असतो, 10 लाख रुपये आता ऑपरेशनसाठी पुरे झालेले आहेत. त्यावर विलास काका म्हणतात, हो आता साजिरीचं ऑपरेशन होईल. तेवढ्यात इथे उमा काकू शौनकला म्हणत असते की तुझे खूप खूप आभार, अगदी देवासारखा धावून आलास. तेव्हा शौनक म्हणत असतो, उमा काकू तुम्ही माझे आभार मानून मला परक करू नका, खरं तर सर्व ही ऑपरेशनची जबाबदारी माझ्यावर आहे, तरी पण आपण सर्वजण करतोय, पण एक दिवस मी तुम्हा सर्वांचे पैसे परत करील. त्यावर आर्या म्हणत असते, शौनक ते सगळं ठीक आहे, पण तुला कसं समजलं की आम्ही पैशांची जमवाजमव करत आहे ते? तेव्हा इथे गोजिरी आणि आरव आलेले असतात आणि गोजिरी म्हणत असते, आम्ही सांगितलं बाबांना. त्यावर बाबा म्हणाले, तुम्ही काहीही काळजी करू नका, पैशाची जमवाजमव होईल आणि आईचं ऑपरेशन सुद्धा होईल. त्यावर शौनक म्हणतो, त्यांनी सांगितल्यावर मी पैसे घेतले आणि मी इकडे आलोय. त्यावर आजी म्हणत असते, गोजाक्का आणि आरोह खरंच तुम्ही खूप महत्त्वाचं काम केलं आणि खूप गुणाची पोरं आहात हो तुम्ही. आता साजिरीचं ऑपरेशन होणारच आणि उद्याच होणार. तर इकडे साजिरी ही झोपलेली असते. साजिरीला इकडे झोप येत नसते आणि तिला सगळ्या लहानपणीच्या गोष्टी आठवत असतात. एकदा ती शेतावर गेलेली असते तेव्हा तिच्या मागे साप लागलेला असतो आणि धावत पळत जाते आणि ती एका खड्ड्यामध्ये पडते आणि ती आवाज देऊ शकत नसते, त्यामुळे तिच्या मदतीला सुद्धा कोणी सुद्धा येत नाही. तर इकडे एकदा एका गुंडाने तिला पकडलेली असते आणि ती शौनकला सुद्धा आवाज देऊ शकत नसते. तेव्हा ती शौनकला काहीतरी फेकून मारते आणि शौनक हा वरती येतो.
आणि साजिरीची मदत करतो. हे सगळे प्रसंग तिला आठवत असतात आणि तिला झोपसुद्धा येत नसते. एकदा तिचा बॉस घरामध्ये आलेला असतो तेव्हा तिला छेडलेलं असतं, त्यावेळेला पण ती ओरडू शकत नसते. आणि नंतर ती एका इंटरव्ह्यूला जाते तेव्हा सुद्धा तिची सगळेजण चेष्टा करत असतात. ते सगळे क्षण साजिरीला आठवत असतात आणि तिला खूप वाईट वाटत असतं. आणि इकडे विलास काका पण म्हणाले असतात की हिला मी माझी मुलगी मानत नाही, हिला मुलगी म्हणायची सुद्धा मला लाज वाटते आणि ही मेली ना तर हिचं श्राद्ध सुद्धा मी घालणार नाही. तरी ते विलास काका नंतर म्हणतात की कधी एकदा माझी साजिरी बोलते आणि मी तिला तिच्या तोंडून हाक ऐकतोय. तेव्हा उमा काकू म्हणतात, पण एवढे पैसे कुठून आणायचे आपण? त्यावर विलास काका म्हणतात की वेळ आली तर मी वाचा वाडा घाण टाकेल आणि साजिरीचं ऑपरेशन करेल, पण मला माझ्या साजिरीचा आवाज ऐकायचाच आहे. इकडे साजिरीला फार आनंद झालेला असतो आणि शौनकने सुद्धा 2.5 लाख रुपये ऑपरेशनसाठी आणून दिलेले असतात आणि तो म्हणालेला असतो की आता साजिरीचं ऑपरेशन व्हायलाच हवं. आता इकडे तो घरी येतो तेव्हा मामी विचारत असते, झाली का पैशांची जमवाजमव? तेव्हा शौनक म्हणत असतो, हो पैशांची जमवाजमव झालेली आहे आणि उद्याच ऑपरेशन आहे. त्यावर मामी म्हणते, माझा आत्ताशी जीव भांड्यामध्ये पडला. त्यावर मामी म्हणते, शौनक तू आता तरी खुश आहे ना? त्यावर शौनक म्हणतो, हो मामी. तुला माहीत आहे का, जेव्हा मी साजिरीला पहिल्यांदा पाहिलं होतं ना तेव्हाच मी तिच्या प्रेमामध्ये पडलो होतो, पण तेव्हा मला माहीत नव्हतं की साजिरीला बोलता येत नाही. मला असं वाटायचं की ती लाजते, पण जेव्हा मला समजलं की तिला बोलता येत नाही तेव्हा माझं तिच्यावरचं प्रेम कधीही कमी झालं नाही, अजून ते वाढत गेलं. त्यावर आता इथे वैशाली मामी म्हणते, तुझं साजिरीवरती अगदी मनापासून प्रेम होतं. त्यावर आता शौनक म्हणतो, एकदा साजिरीचं ऑपरेशन झालं ना की मी तिला म्हणणार आहे, तुला जेवढं बोलायचं आहे तेवढं बोल. मी विचार करायचो एवढी सुंदर मुलगी आहे आणि तिचा आवाज पण किती सुंदर असेल ना, पण आता ती जेव्हा बोलायला लागेल ना तेव्हा मी तिला म्हणणार आहे, तुला किती माझ्याबरोबर भांडायचं आहे तेवढं भांड, तुझ्या मनामध्ये माझ्याबद्दल जेवढा राग आहे तेवढा माझ्यावरती तो राग व्यक्त कर, मी काहीही बोलणार नाही, मला फक्त तिचा आवाज ऐकायचा आहे. त्यावर वैशाली मामी म्हणत असतात, हो अगदी तुझ्या मनासारखं होईल, एकदा साजिरी बोलायला लागली ना सगळं व्यवस्थित होईल. तर इकडे शौनक हा खूप टेन्शनमध्ये असतो, कसं ऑपरेशन होईल आणि कसं नाही. तर तेवढ्यात मामी म्हणत असतात, तू काळजी करू नकोस, आता एवढं सगळं झालंय ना मग ऑपरेशन सुद्धा व्यवस्थित पार पडेल. तर इकडे विलास काका उमा काकू ह्या रूम मध्ये बसलेले असतात आणि तेवढ्यातच आई येतात आणि म्हणतात, विलासा अजून तू झोपलाच नाहीस का रे? त्यावर उमा काकू म्हणतात, आई तुम्हाला काय पाहिजे? त्यावर आई म्हणत असतात, नाही ग, मला सुद्धा झोप येत नाहीये, माझं पण मन खूप चंचल झालेलं आहे, मला असं वाटलं होतं की तुम्ही दोघे सुद्धा झोपला नसाल म्हणून मी इथे आलेली आहे. त्यावर उमा काकू म्हणत असतात, उद्या माझ्या साजिरीचं ऑपरेशन आहे आणि मला झोप कशी येईल, डोळ्याला डोळा सुद्धा लागणार नाही, कारण ऑपरेशन कसं होतंय आणि कसं नाही याची काळजी पण आहे ना. आणि उमा काकू त्यावर म्हणतात, मला वाटलं पण नव्हतं की माझ्या साजिरीचं ऑपरेशन होईल आणि तिला बोलता येईल, तिचा आवाज कधी ऐकते असं झालं आहे मला.
लहानपणापासून माझ्या मुलीनं खूप भोगलेलं आहे आणि लहानपणाचा एक प्रसंग त्यांना आठवतो. बाहेर खेळत असताना तिच्या पायाला ठेच लागली होती आणि तिचा अंगठा एवढा सुजला होता ना, आणि मी दिवसभर काम करत होते आणि नंतर तिला पाहायला गेले तर ती वाड्यामध्ये बसलेली होती. तिचा एवढा अंगठा सुजला होता ना आणि मी तिला विचारलं तुला कधी लागला आहे, तर ती म्हणाली सकाळीच लागला आहे पण आता दुखत नाहीये. त्यावर उमा काकू रडायला लागतात आणि आई सुद्धा खूप रडत असतात. दमयंती आजीला पण लहानपणी केली कारनामे सगळे आठवत असतात. जेव्हा उमा प्रेग्नेंट असते ना तेव्हा त्या तिला औषध पाजत असतात आणि त्या बाईने सांगितलेलं असतं औषध पेल्यानंतर मुलगी मुकी होईल किंवा बहिरी होईल. पण इकडे आईने आणि विलास काकांनी औषध मुद्दाम म्हणून तिला पाजलेलं असतं आणि त्यामुळे साजिरीची ही परिस्थिती झालेली असते. इकडे उमा काकू म्हणत असतात, तुला माहीत आहे का, ज्या वेळेला तू माझ्याबरोबर असतेस त्यावेळेला मी सगळ्यात जास्त आनंदित असते आणि मी कुणाला सुद्धा घाबरत नाही. त्यावर उमा काकू बोलतात की हे जग बोलणाऱ्यांचं आहे, न बोलणाऱ्यांना इथे जागा नाही. तर इकडे साजिरी ही जन्माला आलेली असते तेव्हा आजीने तिला उचललेलं असतं आणि कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये टाकलेलं असतं आणि ती म्हणालेली असते की तू माझ्या मुलाच्या आयुष्यामधून निघून जा. इकडे लहानपणी रोहन पडलेला असतो त्यावेळेला आजी येते आणि साजिरीलाच मोठ्याने ओरडते. इकडे साजिरी ही शाळेत जायला निघालेली असते तेव्हा आजी तिला म्हणत असते, बोलता येत नाही आणि शाळेमध्ये जाऊन तू काय शिकणार आहेस, घरातली सगळी कामं करायची आणि गोट्यामध्ये गुपचूप पडून राहायचं. हे सगळं उमा काकूंना आठवत असतं. त्यांना ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं कारण सर्व गोष्टी साजिरीच्या घाबरत घाबरत गेलेल्या असतात. त्यावर विलास काका म्हणत असतात, यामध्ये सगळी माझी चुकी आहे, माझ्यामुळे साजिरीची ही अवस्था झाली होती. तेवढ्यात आई म्हणते, पण तुझ्यामध्ये विष कालवायचं काम हे मीच केलं होतं, माझ्यामुळेच हे सगळं झालेलं आहे. उमे मला माफ कर, माझ्यामुळेच ही साजिरीची अवस्था झालेली आहे, कारण मुलगी मला नको होती, मुलगी नको होती म्हणून मी माझ्या साजिरीबरोबर एवढा मोठा खेळ खेळले होते. आता मला नरकासुद्धा जागा मिळेल का म्हणून आजी ही खूप रडत असते आणि आजी म्हणते की मला माझी चूक कळालेली आहे, साजिरीसारखी मुलगी शोधूनही कोणाला भेटणार नाही, तिनं लहानपणापासून किती भोगलेलं आहे, या घरावरती येणारं प्रत्येक संकट तिनं स्वतःवरती घेतलेलं आहे आणि मी आता काय करू असं म्हणून त्या खूप रडत असतात आणि परत म्हणतात, देवा पांडुरंगा आता तुझ्याकडे फक्त माझं एकच मागणं आहे, आता साजिरीचं ऑपरेशन नीट होऊ दे, तिला बोलता येऊ दे, तिनं लहानपणापासून खूप सहन केलेलं आहे, तिच्या वाटीला फक्त आता सुख येऊ दे, मला फक्त तिचा आवाजच ऐकायचा आहे आणि साजिरीवरती येणार प्रत्येक संकट हे आता माझ्यावरती येऊ दे असं आई म्हणत असते आणि तिला त्या गोष्टीचं खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यावर विलास काका म्हणत असतात, आई तू बरोबर बोलतेस, आता जे झालं ते झालं, साजिरीचं ऑपरेशन हे व्यवस्थित होऊ दे आणि ती आता बोलू दे आणि जेव्हा ती बोलेल ना तेव्हा कसा आनंद साजरा करतो बघ हा विलास पाटील. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे दिव्या ही गोजिरीला घेऊन निघालेली असते. तेवढ्यातच आरोह म्हणत असतो की मी तुम्हाला गोजिरीला घेऊन जाऊ देणार नाही, मी आजीला सांगतो. तेवढ्यातच दिव्या आरोहला खाली ढकलते आणि तो खाली पडतो. तेवढ्यातच आजी गोजिरीला आवाज देत बाहेर आलेली असते आणि तेवढ्यातच एक गुंड येतो आणि आजीच्या डोक्यामध्ये मारतो आणि आजीला सुद्धा खाली पडतो. दिव्या गोजिरीला घेऊन जात असताना शौनक समोरून आलेला असतो आणि शौनक हा दिव्याकडे आणि त्या गुंडाकडे पाहत असतो. तेव्हा इकडे दिव्या खूपच घाबरून गेलेली असते आणि शौनकच्या समोर दिव्याचं सगळं सत्य आलेलं असतं. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.